नागोठण्यातील अंबा विसर्जन घाट गणेश भक्तांनी पुन्हा एकदा फुलून गेला. निरोप देतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी अशी याचना करत आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष करत नागोठणे शहर व परिसरातील अनंत चतुर्दशीच्या दोनशे वीस खासगी व आठ सार्वजनिक गणपती बाप्पांना काल शनिवारी सहा सप्टेंबर रोजी भावपूर्ण निरोप देण्यात आलाय. अनंत चतुर्दशीच्या बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी पावसाने पूर्णपणे विश्रांती घेतल्याने नागोठण्यातील अंबा विसर्जन घाट गणेश भक्तांनी फुलल्याचे यावेळेस पाहायला मिळालंय. अंबा घाटावर रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास विसर्जन सोहळा पूर्ण झाला. नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व विसर्जनस्थळी चोख पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. नागोठणे शहर व ग्रामीण भागात आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी सायंकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात झाली होती. नागोठणे शहर व परिसरात पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. नागोठणे व परिसरात तलाव व अंबा नदी यांमध्ये बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं होतं. तर नागोठण्यातील अंबा घाटांवरील विसर्जन स्थळी नागोठणे ग्रामपंचायतीने मंडप उभारून विसर्जनासाठी येणाऱ्या बाप्पांवरती पुष्पवृष्टी करण्याची खास व्यवस्था देखील या ठिकाणी केली होती.